नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल घोटावडे मुळशीला आपल्या सर्वांच्या लाडक्या दशमहिंदकेसरी बकासुर आणि लक्षाने दुसरा क्रमांक केला. परंतु मित्रांनो, त्यानंतर मित्रांनो बकासूरला दुखापत झाली होती. दुखापतीनंतर अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी यांना मित्रांनो खूप बकासूरला बघून खूप वेदना झाल्या, कारण अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी असतील, bakasur प्रेमी असतील, बकासूरवर खूप प्रेम करतात. त्यानंतर मित्रांनो एक मुलाखत झाली. त्या मुलाखतीमध्ये मित्रांनो बकासूरवर जेवढ्या लवकर bakasur कवर होईल तसे उपचार मित्रांनो चालू होणार आहेत आणि मित्रांनो लवकरच आपल्या सर्वांचा लाडका bakasur बारा होईल. परंतु मामाने सांगितलं आहे की साम्राज्याला पायऱ्यासाठी खूप प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे याच्यापुढे बकासूरसुद्धा मोठ्या मैदानामध्ये टॉपच्या नंदींसोबत दिसेल. दोन नंदींचे नाव घेतले, पहिलं म्हणजे घोटचा छोटा सर्जा आणि दुसरा म्हणजे बिंजोडचा बादशाह मथुर. दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. या दोन्ही नंदींसोबत bakasur आपल्याला मित्रांनो 100% दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्वांचा लाडका bakasur लवकरच मैदानात येईल आणि मैदानात गाजवेल आणि bakasur आणि घोटच्या सर्जासोबत यापुढे भरपूर वेळा आपला bakasur दिसेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.